समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
कैलासवासी डॉक्टर प्रकाश गोसावी बालवाडी येथे नवागत बालवाडीमध्ये प्रवेश घेतलेल्या बालविद्यार्थ्यांचा स्वागत समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाअंतर्गत डॉक्टर प्रकाश गोसावी बालवाडी विभागाच्या वतीने बाल विद्यार्थ्यांचे अनोख्या पद्धतीने स्वागत करण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष भिलवडी शिक्षण संस्थेचे संचालक महावीर वठारे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून माळवाडी येथील पोलीस पाटील विनायक चौधरी तसेच पालक प्रतिनिधी म्हणून सूर्यकांत सूर्यवंशी होते. या कार्यक्रमासाठी बालवाडी विभाग प्रमुख MB Patil madam, बालवाडी विभागाच्या मुख्याध्यापिका सौ सुचेता कुलकर्णी मॅडम यांची प्रमुख उपस्थिती होती. पलूस तालुक्यातील भिलवडी शिक्षण संस्थेची कैलासवासी डॉक्टर प्रकाश गोसावी बालवाडी विभागात सन 2025-26 या शैक्षणिक वर्षातील शाळेच्या पहिल्या दिवशी बालचमूंचा आनंदाचा दिवस. त्यांना शाळेप्रती आवड निर्माण व्हावी या उद्देशाने त्यांचा स्वागत समारंभ सोमवार दिनांक 16 जून 2025 रोजी बालवाडी विभागात सजावट करून मुलांना फुलांच्या पायघड्या घालून, अष्टगंध लावून, त्यांना औक्षण करून, खाऊ वाटप करून अतिशय उत्साहात पार पडला. नवीन शैक्षणिक धोरणाअंतर्गत प्रशिक्षण घेऊन आलेल्या शिक्षकांनी तयार केलेली कागदी फुले देऊन व गीत गाऊन मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते दीपप्रज्वलन तसेच सरस्वती, ओम व भारतमाता यांच्या प्रतिमांचे पूजन करण्यात आले. त्यानंतर बालवाडी विभागाच्या मुख्याध्यापिका सौ सुचेता कुलकर्णी यांनी पालकांना शालेय माहिती सांगितली. यामध्ये शाळेमध्ये संस्कार वर्ग व आध्यात्मिक शिक्षण सुरू करण्यात येणार असल्याचे सांगितले. तसेच शाळेच्या पहिल्या दिवसाचा शुभारंभ करताना काही गीते शिक्षकांनी सादर केली. ही गीते गाताना बालचमूंबरोबर त्यांच्यासोबत आलेले पालकही मग्न झाले होते. बालवाडी विभागाच्या विभाग प्रमुख सौ मनीषा पाटील मॅडम यांनी मुलांना विविध उपक्रमांद्वारे शिक्षण दिले जाईल असे सांगून मुलांना शाळेत प्रवेश घेतल्याबद्दल शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे चौधरी यांनी बालवाडीमध्ये प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांना शाळेमध्ये रमल्यानंतर दररोज किमान 2 इंग्रजी अक्षरे शिकवावीत असे मत व्यक्त केले. तर कार्यक्रमाचे अध्यक्ष महावीर वठारे यांनी स्वागताची सुरुवात अतिशय आनंदात झाली आहे. पालकांनी पावसातही मुलांची हजेरी लावली त्याबद्दल पालकांचे व विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले. हा कार्यक्रम उत्साही व यशस्वी होण्यासाठी बालवाडी विभागाच्या विभाग प्रमुख, मुख्याध्यापिका, सर्व शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी यांनी मोठे परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जयश्री जाधव यांनी केले. स्वागत व प्रास्ताविक सौ सुनीता रामचंद्र यांनी केले, तर आभार मनीषा कुलकर्णी यांनी मानले. या कार्यक्रमासाठी बालविद्यार्थी, पुरुष व स्त्री पालक, शिक्षक वर्ग तसेच शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आपल्या चिमुकल्यांचे या शाळेमध्ये पार पडणारे पहिले पाऊल पाहून बाल विद्यार्थ्यांच्या आई वडिलांसह पालकांच्या चेहऱ्यावरील आनंद, हावभाव व उत्साह शब्दात मांडता येणार नाही हे मात्र खरे.
नमस्ते. भिलवडी शिक्षण संस्थेची कैलासवासी डॉक्टर प्रकाश गोसावी बालवाडी विभागात सन 2025-26 या शैक्षणिक वर्षाची सुरुवात आज झालेली आहे. या या शाळा याची सुरुवात आपण करताना खूप छान पद्धतीने आपले संस्थेचे पदाधिकारी उपस्थित होते. यामध्ये संस्थेचे संचालक वठारे गुरुजी, आपल्या बालवाडी विभागाच्या विभाग प्रमुख मनीषा पाटील मॅडम, नंतर आपल्या पालक संघ प्रतिनिधी चौधरी सर हेही या कार्यक्रमास उपस्थित होते. या कार्यक्रमाची सुरुवात आम्ही मुलांना पायघड्या घालण्यापासून औक्षण करून, नंतर सर्व मुलांना खाऊ वाटप करून मुलांना ओवाळलं आणि या पद्धतीने आम्ही या मुलांचे स्वागत केले. तसेच मुलांच्यासोबत आम्ही पालकांचेही स्वागत केले. तर यामध्ये आपले नवीन शैक्षणिक धोरण कसे असावे या संदर्भात सर्व पालकांना आम्ही माहिती सांगितली आणि या नवीन शैक्षणिक धोरणानुसार आपण जे स्वागत किंवा आपलं जे सरस्वती पूजन आहे ह्याचाही आम्ही उपक्रम यामध्ये राबवलेला आहे. आणि आता आम्ही वर्षभरात जे नवीन शैक्षणिक धोरण याचाही आम्ही अभ्यास या वर्षामध्ये करणार आहोत. अशा पद्धतीनं आपण हे संस्कार वर्गही आपण शाळेमध्ये सुरू करणार आहोत आणि त्याची सुरुवात आजपासून आपली झालेली आहे. सर्व पालकांनी खूप छान पद्धतीने आम्हाला प्रतिसाद दिला. सर्व इतका पाऊस असूनसुद्धा सर्व पालक मोठ्या संख्येने उपस्थित राहिले होते, तर त्यांचे मी खूप खूप आभार मानले. अशा पद्धतीने.
KRANTI SURYA NEWS, संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.